दाताविषयी सर्व प्रॉब्लेम कमीत कमी खर्चात दूर व्हावे, नागरिकांना चांगल्या अत्याधुनिक सुविधा मिळण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असणाऱ्या संगमनेर येथील प्रसिद्ध दंतचिकित्सक डॉक्टर सागर मैड यांच्या डेंटल क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचा शुभारंभ 132 केव्ही समोर अकोले बायपास या ठिकाणी आई वडिलांच्या शुभ हस्ते नुकताच संपन्न झाला. यावेळी गुंजाळवाडी शाखेच्या उद्घाटन प्रसंगी माजी सरपंच सौ वंदना गुंजाळ, माजी उपसभापती श्री नवनाथ आरगडे व इतर अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. मैड डेंटल क्लिअर क्लिनिकच्या वतीने गेल्या 10 वर्षापासून दरवर्षी स्वातंत्र्यदिनी नागरिकांसाठी मोफत दंत आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाते. यामध्ये हजारो नागरिक या शिबिराचा लाभ घेतात. अनेक उपस्थित लाभार्थ्यांनी यावेळी डॉक्टर सागर मैड व डॉक्टर कांचन मैड यांना शुभेच्छा दिल्या. पाहूया सविस्तर वृत्तांत.
देवदत्त.
चिटकवती बाजूला चिटकव, अशी हातात नको धरू, चिटकव.
थांबा थांबा थांबा, हा करा कट आता. हा. या.
लाव ना.
मग तुला केबिनला इकडे आता मी
हा, नको आता, इतक्या रेबिना नाही लावायचे आपल्याला.
शुभेच्छा.
आज आमच्या गुंजाळवाडी गावामध्ये दंतरुग्णांच्या सेवेसाठी डॉक्टर मैड यांचं क्लिनिक या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्यानिमित्तानं निश्चितपणानं आज गुंजवडी गावाच्या वैभवात भर टाकणारं हे क्लिनिक आहे. आमच्या गुंजवडी गावामध्ये मेडिकल हॉस्पिटलपासून तर अनेक हॉस्पिटल आहेत, परंतु आज दंतरुग्णांच्या सेवेसाठी आणि त्यांच्या सुविधेसाठी हे हॉस्पिटल होत आहे. आम्हाला निश्चित खात्री आहे डॉक्टर मैड यांच्याकडनं रुग्णांची चांगली विनम्र, तत्पर आणि चांगली खात्रीशीर सेवा घडेल. त्यांच्या पुढील कार्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याप्रमाणे याच हॉस्पिटलच्या दालनामध्ये आमचे मित्र मिलिंद वाकचौरे यांच्या सौभाग्यवती पत्नी त्यांनी या ठिकाणी मेडिकल सुरू केलेलं आहे. त्यांना मी या निमित्तानं मनपूर्वक महाराष्ट्राचे लोकनेते आमदार थोरात साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो.
शुभेच्छा.
माजी सरपंच.
आज आमच्या गुंजाळवाडी गावामध्ये मैड डेंटल क्लिनिकचा दुसरी शाखा ओपन होत आहे. त्या शाखेचे सर्वेस्वा डॉक्टर कांचन मैड आणि डॉक्टर सागर मैड हे सागरबद्दल सांगायचं खरं तर सागर एक खूप हुशार, होतकरू आणि जिद्दी असलेला मुलगा. SMBT dental कॉलेजमध्येच त्याचं BDS झालं आणि त्याच्या स्वबळावर, त्याच्या कर्तृत्वावर, त्याच्या हुशारीने तो आज इथपर्यंत पोहोचला आहे. त्याला त्याच्या पुढील वाटचालीस गुंजाळवाडी ग्रामस्थ व माझ्या गुंजाळ परिवाराकडून मी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
Thank you.
Thank you.
ही नाही आली का गं? इकडे इकडे.
हा,
नाही नाही.
नाव टाकलं ना आपलं.
याच्यात मी दिसलो तर आमचं लिमिटलेस नाव होईल बरं.
वैद्य साहेब आता.
व्हिडिओ.
एक मिनिट.
निदान एवढा फोटो घे.
आपल्या ग्रुप
उभेच पाहिजे.
बस.
ते नंतर आपण कट करू. हा, खायचंच आहे. नमस्कार, मी doctor Sagar Ramesh Maid. Your smile our passion ह्या आधारावर 2010 सालापासून मी Maid dental care clinic and implant centre आपल्या येथे चालू केलेला आहे. संगमनेर बस स्टँडवर माझी पहिली शाखा आहे, दुसरी शाखा साकुरा येथे आहे आणि आता ही तिसरी शाखा म्हणजेच गुंजाळवाडी येथे 132 KV जवळ आपली ही शाखा आहे. आपण 2010 पासून लहान मुलांच्या दातांवरील उपचार, वेडेवाकडे दात यांवरील orthodontic treatment, aligners, implants, dental implants, तसेच कवळी, कृत्रिम कवळी, रूट कॅनाल ट्रीटमेंट, दात साफ करणे असे अनेक वेगवेगळे जे ट्रीटमेंट अत्याधुनिक स्वरूपात आपल्याला आवश्यक आहे ते आपण 2010 पासून देत आहोत आणि त्याचा आम्ही पुरेपूर पूर्णपणे प्रयत्न करत आहोत की ही ट्रीटमेंट आम्ही वाजवी दरात आणि योग्य रीतीने क्वालिटी देऊन आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
आज 2/9/2025 उद्घाटन समारंभ जो आपला गुंजाळवाडी येथील शाखेस जो आहे, इथे आलेल्या सर्व मान्यवरांचे मी खूप खूप आभार मानतो. तसेच गणेशोत्सवाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दात दुखतोय? आम्ही आहोत ना. नमस्कार, मी डॉक्टर कांचन सागर मैद. मी BDS आहे आणि माझं शिक्षण संभाजीनगर येथे झालेले आहे. आम्ही गेल्या 14 वर्षापासून मैद डेंटल केअर क्लिनिक या नावाने दंत व्यवसाय करत आहोत आणि येथील संगमनेर येथील लोकांना दंतसेवा प्रोव्हाइड करत आहोत. आमची एक शाखा साकूर येथे आहे आणि आता तिसरी शाखा अकोले बायपास सिद्धिविनायक अपार्टमेंट येथे आम्ही सुरू केलेली आहे. आत्मविश्वासू हास्य देण्यासाठी आवश्यक असलेली अत्याधुनिक ट्रीटमेंट आपल्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. दात सरळ करण्याची ट्रीटमेंट असू द्या, लहान मुलांची रूट कॅनल असू द्या, मोठ्यांची रूट कॅनल, दातांवरील काही शस्त्रक्रिया किंवा जे आपले अक्कलदाढीचे हे प्रॉब्लेम्स असतात, काही वेळी ती काढावी लागते, त्या सर्व प्रोसिजर आपल्या क्लिनिकमध्ये अत्यंत वाजवी दरामध्ये केल्या जातात आणि तुम्हाला कमी त्रासात, कमी खर्चात सगळ्यात चांगली सुविधा प्रोव्हाइड करण्याचा आमचा हेतू आम्ही पुढे चालवलेला आहे. आणि तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल आणि आज येथे उद्घाटन प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांना मी धन्यवाद म्हणते. Thank you.